जत नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून पाच जण इच्छुक, कोणाला लॉटरी लागणार याची जत शहरामध्ये जोरदार चर्चा. जत येथील भाजपच्या वतीने नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या मुलाखती जत येथे संपन्न झाल्या. यावेळी भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट महाडिक, निवडणूक प्रमुख आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळे, विलास काळेबाग यांच्यासह जत शहरातील भाजपचे नेते अण्णा विशे, आप्पासाहेब नामद यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या मुलाखती यावेळी घेण्यात आल्या. जत शहरातील अ, संघटन व बाकीच्या बाबी व बायोडाटा यावेळी इच्छुकाकडून घेण्यात आल्या. यावेळी युवा नेते विक्रम ताड यांच्यासह माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, तसेच जत येथील व्यापारी सुभाष गोब्बी, बाळासाहेब हुंचाळकर, सागर कोरे यांनी नगराध्यक्षपदाच्या मुलाखती दिल्या. यावेळी जत शहरामध्ये सध्या नगर परिषदेची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपनेही या ठिकाणी जोरदार मुलाखती घेतलेल्या आहेत. त्यामुळे सर्वच इच्छुक नगराध्यक्ष व नगरसेवकच्या उमेदवारांनी जत शहरामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून जोरदार तयारी केल्याचे सध्या दिसून येत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.